मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत तणाव. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्णयामुळे महायुतीत नवा राजकीय तणाव निर्माण झाला आहे. भाजप आणि शिवसेनेचा स्पष्ट विरोध असतानाही अजित पवार यांनी मुंबईची जबाबदारी नवाब मलिक यांच्याकडेच कायम ठेवली आहे. नवाब मलिक यांच्यावरील गंभीर आरोपांचा मुद्दा उपस्थित करत भाजपने त्यांच्यासोबत काम करण्यास ठाम नकार दिला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने या विरोधाकडे दुर्लक्ष करत मलिक यांच्यावर विश्वास दाखवला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नवाब मलिक यांच्या कामकाजाला बळ देण्यासाठी अदिती तटकरे आणि सना मलिक यांची एक समन्वय समिती स्थापन होण्याची शक्यता आहे. ही समिती मुंबईतील निवडणूक रणनीती आणि संघटनात्मक कामकाज पाहणार असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान भाजप नेते अमित साटम यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की नवाब मलिक यांच्यासोबत युती शक्य नाही. त्यामुळे महायुतीतील समन्वयावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दुसरीकडे मुंबईतील मुस्लिम आणि दलित मतदारांचे समीकरण लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेसने मलिक यांच्या नेतृत्वावर विश्वास कायम ठेवला आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईतील जागावाटप आणि नेतृत्वावरून महायुतीत मोठा पेच निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहेत. आगामी काळात या वादावर तोडगा निघतो की मतभेद आणखी वाढतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.